शुभ सकाळ. तर आता सकाळचे साडे दहा वाजलेले आहे ते, पण इकडं खूप सारा उन्हाचा तडाखा पडलेला आहे. इकडं आम्ही आलेलो आहे मुरुड जंजिरा किल्ला बघायला. तर बघा आपले सगळे मंडळी इकडं हजर आहे ते. मी तर मंडळींना तब्बल जवळजवळ तीस वर्ष झाले असणार आहे. तीस वर्षानंतर हा मुरुड जंजिरा किल्ला बघायला आलेली आहे. सहलीमध्ये अगदी सातवीला असताना हा किल्ला पाहिला, तर त्याच्यावर मला योगायोग हा तीस वर्षाने आलेला आहे. तर चला आता तीस वर्षामध्ये काय बदल वगैरे झालेला आहे तर आपण बघणार आहोत. तर सगळे मंडळी जवळजवळ बारा तासाचा प्रवास करून आपण आलेलो आहोत की नाही. किती वाजता निघलो सगळं? रात्री हा नऊ वाजता.
रात्री नऊ वाजता निघलो.
आता साडे दहा वाजले ते म्हणजे बारा तास उलटून गेलेले आहे. सगळे मंडळींनी प्रवास केलेला आहे, सगळे थकलेले आहेत, पण इथं उतरल्यावर सगळे फ्रेश झालेत आणि आनंदात आम्ही सगळेजण मुरुड जंजिरा किल्ला एन्जॉय करणार आहोत. तर सगळ्यांनी आमच्याबरोबर सगळ्यांनी हा किल्ला एन्जॉय करा. तर चला पुढे जाऊया. इकडं तिकीट घर आहे आणि तिकीट काढून आता सर्व मंडळी रवाना होत आहेत ते म्हणजे समुद्र सपाटीकडे. तर चला सगळेजण एन्जॉय घेणार आहेत बोटीतून. तर बघा आपले इकडे सगळे मंडळी, तर सगळेजण आता बोटीत बसण्याचा आनंद घेणार आहेत आणि किल्ला बघायला जाणार आहे.
गोटा
एक बोट आता आपली सुटलेली आहे, ती बघा पुढे गेली.
आणि पुढे गेला बेटा
आणि आता दुसरी मंडळी इथे आता दुसऱ्या बोटीमध्ये बसण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले आहेत. ते
आणि धरून रेटा.
सगळ्यांचा हसी मजाक मध्ये मस्तपैकी ट्रिप एन्जॉय करत आहेत. बघा सगळ्यांच्या हातामध्ये कॅमेरे, सगळेजण फोटोशूट करत आहेत.
तिकीट वाला पुढं आमच्या.
आणि हे बघा मस्तपैकी चाललेलं आहे बोट. आणि आता अगदी थोड्याच अंतरावर किल्ला आहे आपला. आता इथून दिसेना असा झालाय थोडा.
त्याला जामदारा भाऊ त्या बारक्याला. आणि कोणी उठू नका मध्येच बर का.
बोटीमधून आता सगळेजण उतरलेले आहेत आणि हा आहे प्रवेशद्वार. चला आता इथून आपण सगळेजण एंट्री करणार आहोत. पहिलाच बुरुज चढून आलोय. सगळ्यांची जरा दमछाक झाली. दहा वीस पायऱ्या चढला असून पण खूप उंचावर आहे. आणि इथून संपूर्ण बावीस एकरचा हा किल्ला दिसतोय. बघा सगळ्या मंडळींचं चाललेलं आहे इकडं फोटोशूट वगैरे. तर अगदी किल्ल्याच्या सगळ्या साईडनी पाणी आहे आणि मध्ये अगदी हा किल्ला आहे, बेटावर वसलेला हा किल्ला.
या किल्ल्यावर त्याच्यामुळे कोणी हल्ला नव्हतं करत.
तर सगळ्यांचे इथं तोफ आहे, ह्या तोफांजवळ फोटो काढायचं चाललेलं आहे.
तोफा आणि हा समुद्र अथांग पसरलेला. संपूर्ण किल्ल्याला ह्या सगळ्या साईडने अशा आपल्याला कमानी दिसतात. शत्रूचं निरीक्षण करण्यासाठी ह्या कमानी आहेत. आणि इकडं बघा, अगदी किल्ल्यावरती एक गोड्या पाण्याचं तळं आहे आपल्याला दिसतंय. तर समुद्राचं सगळं खारं पाणी आहे आणि एकदम मध्यंतरीच हे गोड्या पाण्याचं तळं आहे.
हा, हे आहे वरती आहे ना.
हा आहे का नाही वरतीच आहे ना, आपण चढून आलेलो इथं. विलास नाना सगळ्यात लेट.
उद्या रायगडवरून डायरेक्ट.
दमले काय?
हो, बीचवर जायचं ना.
सगळे पुढे गेले. इथून बघा संपूर्ण आपल्याला ह्या व्ह्यू तळ्याचाही छान दिसत आहे आणि पूर्ण किल्ल्याचा अगदी बावीस किलोमीटर असा परिसर आहे हा सगळा, बावीस एकर. इकडे आता आपण आलेलो आहे भुयारी मार्ग आहे, तर तो भुयारी मार्ग बघायचा आहे आणि या कमानी बघू शकताय मंडळींनो. तर आत्ताच्या काळामध्ये स्लॅबचे घरं आहे, ते मंदिरं आहेत, पण हे बघा अगदी जुन्या काळामध्ये कसं हे माचून घेतलेलं आहे दगडींमध्ये पूर्ण.
कडेने पाडलं म्हणून नाही ते बांधकाम लय जबरदस्त.
काय कला असाव्यात त्या लोकांच्या अंगामध्ये जुन्या काळातील. तर चला आता सगळे मंडळी निघालेले आहे भुयारी मार्ग बघायला. हा आहे इथून भुयारी मार्ग, अगदी समुद्रातून तो पूर्ण गावामध्ये निघतोय.
कच्ची थी कि हमला होने पर अपने को दीवार को तोड़कर यहाँ से भागना है. अब सवाल ये रहा कि भागेंगे कैसे? तो देखो, लोहे के करे दीवारों में लगे हैं, हर करे में छोटी छोटी नाव रहने की. जैसे ही मेन गेट पर अटैक हुआ, अपने को इस नाव को उठाकर यहाँ से पानी में छोड़ के भागना है, क्योंकि आने वाला दुश्मन पहले इधर नहीं आएगा, वो पहले जाएगा मेन गेट पर. और मेन गेट से जब वो यहाँ आने की कोशिश करेगा, उस वक्त में ये आदमी हंड्रेड परसेंट गांव के अंदर पहुंच जाएगा. इस साइड में पांचवी क्लास तक स्कूल थी. अब आगे जाने के बाद अपन मीठे पानी का तालाब मैं आपको बताऊंगा. तालाब के बाद जिसको ऊपर जाना है वो एक सौ पच्चीस सीढ़ियां हैं.
संपूर्ण किल्ला बघून आता निघण्याची वेळ झालेली आहे. हा, आणि हे आहे इकडं गोड्या पाण्याचं सरोवर. तर समुद्र सगळा खाऱ्या पाण्याचा आहे आणि हे वरती अगदी एक गोड्या पाण्याचं सरोवर आहे. तर याच्यामध्ये बघा किती मासे आहेत, सगळे एकवटले आहे ना माणसांच्या साईडला. पुढं अजिबात दिसत नाहीये, पण सगळ्या माणसांचा आवाज येतो इकडं. त्यांना काही खाद्यपदार्थ आणलं नाही टाकाय काही नाही. तर चला मंडळींना, बाय बाय.